शौर्य यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद विद्यालय धोपटेश्वर येथे वृक्षारोपण व मतिमंद विद्यार्थ्यांना फळवाटप. बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर येथे छत्रपती शिवराय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेने मतिमंद विद्यालय धोपटेश्वर येथे आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद मुलांना फळवाटप व शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष परमेश्वर नायकवाडे. या कार्यक्रमाला रसायनशास्त्र इंजिनियर गोरक्ष शेलार, अमोल खाजेकर, सुनील खाजेकर, अविनाश खाजेकर, प्रभुदास खाजेकर, तुषार रंगपिशे या कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थ्यांची हजेरी होती.
मित्रांनो, एखाद्या कार्यक्रमामध्ये हजारो लाखो जर संख्या असेल तर त्या कार्यक्रमापेक्षा या कार्यक्रमाला आपण किंमत जादा दिली पाहिजे. कारण काकासाहेब भाऊच्या डोक्यात आलं की जे अनाथ मुलं आहे, अपंग मुलं आहे, मतिमंद मुलं आहे आणि यांना आपण थोडाफार खाऊ घालू आणि त्यांच्या मनाचा विरंगुळा करू. आणि त्या पद्धतीनं त्यांनी आपली मतिमंद शाळा निवडली मुलाचा वाढदिवसाच्या निमित्तानं आणि या ठिकाणी मुलाचा वाढदिवस साजरा केला. त्या वाढदिवसाबरोबर त्यांनी झाडे लावा झाडे जगवा आपण म्हणतो आणि झाडं जगली तरच आपण जगणार आहे, कारण झाडाशिवाय पाऊस पडत नाही. तर ते एक निमित्त साधून त्यांनी वृक्षारोपणाचा सुद्धा छोट्या खाली या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर म्हणून मी काकासाहेब भाऊ यांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस या अशा अनाथ लेकरामध्ये, अनाथ मुलामध्ये ते साजरा करू लागले. मला त्यांचा फोन आलता सकाळी, वास्तविक दुसरा एक कार्यक्रम होता विष्णू भाऊ, पण ते म्हणे आपण अनाथ मुलात कार्यक्रम ठेवू लागलो सर आणि तुमच्या हातानं त्यांना ते फळं काय ते वाटप करायचे. मी ठिकाणा कार्यक्रम सोडून इथं आलो, कारण हे जे लेकर आहे, आपण जे म्हणतो प्राणी मात्रावर दया करा, तसंच मनुष्य आणि मनुष्यामध्ये जे मनाने बुद्धीने अपंग मुलं असतात यांच्यावर खरोखर सर्वांनी दया माया प्रेम आपण सर्वांनी करायला पाहिजे. मी आल्या आल्या शिंदे सरांना बोललो की तुमचा जे सर्व स्टाफ असेल किंवा संस्थापक असेल यांचे खरोखर आभार मानले पाहिजे की या मुलांची एक प्रकारे तुम्ही सेवा करता. आम्ही काही नाही, एकदा येतो जातो कार्यक्रम घेतो, परंतु तुम्ही 24 घंटे या मुलांचं देखभाल करता. आज आपल्या घरी जर असं लेकरू असेल तर आपण एका लेकराला कंटाळतो आणि आज 50-50 मुलं तुम्ही स्वतःच्या पोटच्या गोळ्यासारखं सांभाळता. म्हणून तुमच्या सर्व स्टाफचे, शिक्षकाचे, शिक्षक व्यतिरिक्त त्यांची साफसफाई करणारे जे आमच्या भगिनी असतील किंवा इतर पुरुष मंडळी असतील, या सर्वांचे धन्यवाद. आणि मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं शौर्य काकासाहेब भाऊ यांचे चिरंजीव त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
जो शिकन ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरल्याशिवाय याचा अर्थ आपल्याला कोणत्या डोक्यात दगड नाही टाकायचे, परंतु ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधात आपण बह्यावर करून आपण तिथं लढायला आपण उभा ठाकलो पाहिजे. आणि म्हणून मी याला एकच शुभेच्छा देतो की त्याचं शिक्षण चांगलं हो आणि तो नक्कीच क्लास वन झाला पाहिजे, असं आमच्या काकासाहेब भाऊलाही विनंती करतो की त्या पद्धतीने त्याला आतापासून ट्रीट करा, आतापासून त्याला चांगलं शिक्षण द्या की आपल्या बदनापूर तालुक्यातला एक मुलगा क्लास वन नक्कीच होईल, अशी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.